नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? चला तर मग करूया मुंबईचा सुप्रसिद्ध vada pav. मुलांना पण सुट्टी आहे आणि सगळंच. चला इथं पहिला आपण काय चटणीची तयारी करणार आहे. तेल गरम करून घ्या आणि छोटी छोटं बारीक बारीक बुंदी कसं असते त्याप्रमाणे भजी करून घ्या. चटणीसाठी आपल्याला लाल चटणीसाठी करायचं आहे बुंदी ही. कसं आपण रेग्युलर भजीचं पीठ भिजवते त्याप्रमाणे करून घ्या. चांगलं खरपूस तळून घ्या. जेवढं जास्त खरपूस तळचीला तेवढे छान आणि मस्त होत्या चटणी. हे जरा माझं मोठंच झालं आहे, छोटं छोटं असेल तेच तुम्ही घ्या. जरा मोठं झालं की कसं तेलकट चटणी होते आणि छोटं छोटं आपल्या कसं झालं की सुकी चटणी होत्या. चांगला जेवढा करपूस भाजून घेशील तेवढं चांगलं आहे बघा. चांगलं हलवा, सगळीकडं खरपूस झालं पाहिजे. काढून घ्या खरपूस झाले की. केवढी चटणी करणार आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता. इथं गार झाले की मिक्सरच्या भांड्यात घाला आणि तिखट घाला, आपलं कोल्हापुरी लाल कांदा लसूण तिखट. लसणाच्या पाकळ्या घाला 5-6, मी छोटे आहेत म्हणून जरा जास्त घातले. लसणानं कसा स्वाद छान लागतोय. आणि मिक्सरमधून बारीक करून घ्या फिरवून. बघा इथं आपली अशी चटणी झालेली आहे ही पावाला लावण्यासाठी. बघा एकदम मस्त, तुम्ही चपाती भाकरीसुद्धा बरोबरसुद्धा खाऊ शकता हीच. आता चला बटाट्याची भाजी तयार करूया. तेल थोडंच घाला, तेलाचं प्रमाण कमीच करायचं आहे आपल्याला. जिरं मोहरीची फोडणी द्या, कढीपत्ता घाला, चांगला ताड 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 कडकडू द्या कढीपत्ता. कांदा घाला बारीक चिरून, हा तुम्ही घातला तर चालेल, नाही घातला तरी चालेल, कसं तुम्हाला आवडीनुसार. कलरसाठी हळद घाला आणि चांगला कांदा भाजून घ्या. कांदा भाजला की इथं तयारच माझा खरडा आहे, तो मी घालणार आहे. तुम्ही आलं लसूण करून बारीक करून घालू शकता, मिरचीचं पेस्ट करून. चांगलं मिक्स करा, भाजा. आणि आपल्याला उकडलेला बटाटा असतोय तो बारीक करून घ्या आधी आणि त्यामध्ये ते केलेलं कांद्याची पेस्ट टाका आणि चांगलं मिक्स करून घ्या.
सगळीकडे मसाला लागला पाहिजे आपल्याला. कोथिंबीर घाला बारीक चिरून, पूर्ण मिक्स करून घ्या. आता आपण पुदिन्याची तयारी करत आहे. बघा इकडं पुदिना थोडा आणि कोथिंबीर थोडी घ्या. कोथिंबीरचं प्रमाण जरा कमीच घ्या. 3 भाग पुदिना घ्या, 1 भाग कोथिंबीर घ्या. साखर घाला 1 चमचा. मी इथं मिरची वापरणार नाही आहे. लसूणच्या पाकळ्या 2-3 आणि आल्याचा तुकडा घालून दही घाला थोडं. दह्याचे एक 2-3 चमचे घाला. तुम्ही मिरची पण घालू शकता. तर लहान मुलं खाणार आहेत म्हणून मी मिरची वापरणार नाही आहे. बिना मिरचीचं पण पुदिन्याची चटणी छान लागते. इथं चवीनुसार मीठ घाला आणि चांगलं मिक्सरमधून फिरवून घ्या. आता इथं आपली पुदिन्याची चटणी तयार आहे. बघा आपल्याला वरती खाली पावासाठी लावायचे चटण्या दोन्ही तयार झालेल्या आहेत. आता वड्याची तयारी करूया. चला, केलेल्या बटाट्याचे रोल करा, चांगले चपटे चपटे रोल करा आणि पिठात बुडवून घ्या आणि चांगलं वडं तळून काढा की हो. एकदम तेल चांगलं कडकडीत कडलं पाहिजे आणि चांगलं तळून घ्या एकदम वडं. बघा कसं टुमटुमीत, कसं मोठं छोटं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही वडं करू शकता. पावात घालायचं आहेत म्हटल्यावर जरासं छोटंच करा. पावात बसाय तरी पाहिजे आपल्याला वडापावमध्ये. नुसतं खाणार असला तर चालतंय मोठं मोठं करायला. बघा झालेले आहेत एकदम आपले छानदार वडं. मस्त चालायला आहे कलर आपल्या वड्याला. पाव कापून घ्या असा. बघा चाकूच्या साहाय्याने कापून घ्या. आता पहिला पुदिन्याची चटणी लावून घ्या आणि आपण केलेली ती बारीक भज्याची ती चटणी लावून घ्या. वडा घाला. बघा एकदम मस्त. 2 पावाला लावून घेणार आहे मी इथं.
अशा तऱ्हेने तुम्ही लावू शकता पुदिन्याची चटणी आणि आपण छोट्या छोट्या भज्यांची चटणी केलेली आहे ती एकदम मस्त स्वाद लागतं हे दोन लावले की. बघा, आत घाला, आ करा आणि खावा की ओ तुमच्यासाठीच. कशी वाटली माझी रेसिपी बघा.